ज्यावेळी कॅरेक्टर्स झाले डिस्कस त्यावेळी अगदीच डोक्यात नव्हतं, पण आता ह्या कॅरेक्टरसाठी कोण हे ज्यावेळी पहिलं नाव सरांचं निघालं आणि तेच फायनल झालं. मग रॉनेस त्यावेळी पाहिला <laughs> नव्हता मी, पण सरांबद्दल एवढंच सांगेन की आता सर गेले कित्येक वर्ष नवीन मुलांना घडवतायत, कित्येक विनोदी शो करतायत, पण त्यांच्यामुळे ते का सक्सेस होत आहे त्यांनी चित्रपटात पटवून दिले की ते का, म्हणजे मी अगदीच हक्काने सांगू शकतो की म्हणजे माझ्यापेक्षा निश्चित त्यांचं काम चांगलं आलं हे मी हक्काने सांगेन इथे दिग्दर्शक म्हणून, खरंच सांगेन मी. कारण फक्त ना त्यांनी मला वाटतं संकेत माझा असोसिएट डिरेक्टर इथे आहे, ते पहिले चार पाच तास फक्त चाचपडत होते सर आल्यानंतर पहिल्या दिवशी. नंतर जो गिअर टाकलाय त्याने, जे एडिट केलंय, <laughs> जो करेक्ट बोललाय सर, जो अख्खा सीन एडिट केलाय, जो अख्खा सीन एडिट झालाय, चार ते पाच तास फक्त चाचपडत होते, पण त्यांना एकदा तो सूर सापडल्यानंतर त्यांनी जो गिअर टाकलाय तो म्हणजे सुसाट सुटलेत. सो मला अभिमान आहे या गोष्टीचा की आत्तापर्यंत सरांनी जसं सांगितलं, सरांनी जेवढ्या भूमिका केल्या आहेत तर सर्वात मोठी लांबीची भूमिका माझ्या चित्रपटात केली <laughs> याचा मला अभिमान आहे. आणि सगळ्यांनीच मज्जा केली आहे ग खूप. आम्ही एकतर लाईव्हली याच्यासाठी ठेवलेलं की अख्खं नाईट शूट होतं रात्री सात ते पहाटे सात वाजेपर्यंत, आणि कामं डिवाईड केली. म्हणजे वैभव जाधव होता, पण मला अजून एक नाव आवर्जून घ्यावं लागेल, आमचा श्री नारकर, सुनील सरांचा मुलगा जो आमचा असोसिएट प्रोड्युसर आहे. श्री आणि वैभव आम्ही कामं डिवाईड अशी केली की दिवसा ती दोघं असायचे कामं करत आणि मग रात्री आम्ही कामं करायचो. पण आम्ही ज्यावेळी सात वाजता सेटवर जायचो त्यावेळी अशी एकही गोष्ट नव्हती की ज्याच्यासाठी मला बोलावं लागलं, अरे हे काय नाही आहे ते काय नाही आहे. तर ते सेजलताई श्री, सेजलताई दोन्ही शिफ्टमध्ये काम करत होती, रात्री पण दुपारी पण. पण श्रीचं एक मला आवर्जून इथे उल्लेख करावा लागेल. आणि लाईव्ह याच्यासाठी म्हटलं की मुळात गोष्ट जी आहे, कथा जी आहे, तो ह्या अख्ख्या फिल्मचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. आणि ही कथा रात्री अकरा ते एक ह्या दोन तासात घडलेली कथा आहे. त्यामुळे आम्ही एकंदरीत फिल्मला स्पीड ठेवण्यासाठी सुद्धा आम्ही ते लाईव्हली एक आमचं शेड्यूल आखून घेतलेलं. तीन वाजता आमचा स्वप्नीलदाचा आमचा माणूस एक गरमागरम रवा केक आणायचा, <laughs> दत्तादादा तीन वाजता रवा केक आणायचा, साडेचारला प्राजक्ताचा माणूस आम्हाला ते लेमन टी आणायचं. असं एक शेड्यूल आम्ही अख्खं आखून घेतलेलं, जो एकूणच तो आम्हाला फिल्ममध्ये लाईव्हनेस ठेवायचा होता रात्रीचा. आणि सगळ्यांनी मज्जा केली आहे. आठ डिग्री सेल्सिअसमध्ये कुडकुडत सगळ्यांनी शूट केलं आहे, <laughs> पण मज्जा केली आहे सगळ्यांनी.
क्या बात आहे प्रसाद. मला वाटतं की खूप गोष्टी आहेत ज्या या सिनेमातील अ, पडद्यामागे घडलेल्या, त्या जाणून घ्यायला मला सगळ्यांना खूप आवडेल. पण हळूहळू आपण प्रमोशनच्या वेगवेगळ्या टप्प्यावर भेटू तेव्हा या सगळ्या गोष्टी जाणून घेऊच. पण आज या सिनेमातलं जे गाणं लॉन्च होणार आहे, अ, मगाशी जसं मी ऐकलं की सगळे कलाकार या गाण्यात आपल्याला आत्ता पाहायला मिळणार आहेत, हे टायटल ट्रॅक या सिनेमाचं.
अ, अगदी दोघं चौघं, अ, अगदी डेटमुळे, म्हणजे फॉर एक्झाम्पल चेतना भट आत्ता गाण्यात तुम्हाला दिसणार नाही, किंवा ओंकार राऊत, अ, हे दोघंच, आणि अभिजीत चव्हाण आणि निखिल रत्नपारखी, हे चौघं सोडले तर उरलेले सगळे चेहरे तुम्हाला या गाण्यात पाहायला मिळतील.
एकूण किती कलाकार आहेत सिनेमात?
हा, सतरा <laughs> टोटल.
सतरा कलाकार आम्हाला पाहायला मिळणार आहेत.
हा हा.
वा, क्या बात आहे. आणि अ, ह्या गाण्याचं जे शूट झालं त्यावेळेला काही म्हणजे एवढ्या कलाकारांना एकत्र या गाण्यात तू बांधून ठेवलंस तर काही गडबड?
अ, मला सांगायला एक खूप अ, आवडेल सगळ्यांना की अ, फार कमी गाणी आहेत जी मराठीत अ, प्रदर्शित झाली, जी व्हर्च्युअली शूट केली गेलीत आणि अ, एक वेगळ्या पद्धतीने आम्ही ह्या गाण्याचं शूटिंग केलं आहे. अशा पद्धतीने पण गाणं खरंच खूप छान झालं आहे आणि वेगळ्या पद्धतीने शूट केलं. आमचा नृत्य दिग्दर्शक राहुल आला नाही आहे ना अजून, राहुल ठोंबरे या, म- या गाण्याचा नृत्य दिग्दर्शक, त्याने हा जरा थॉट मांडला आणि मी तो मांडला मांडला पाचव्या मिनिटाला मी अप्रूव्ह केलं की हे मस्त आहे, हे छान आहे, हे करूया, तुम्हाला बघून कळेलच.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.